ताई, हे घ्या तुमचा सिलेंडर.
आई, कोणाचा तरी मेसेज आलाय बघ.
मेसेज? हा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची रक्कम ट्रान्सफर झाल्याचा मेसेज आहे.
राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि स्वच्छ इंधनाची पूर्तता करून महिलांच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी महाराष्ट्र शासन सादर करीत आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. योजनेअंतर्गत पात्र महिलांना वर्षाला तीन एलपीजी सिलेंडर मोफत मिळणार. लाभाची रक्कम महिलांच्या बँक खात्यात जमा होणार. घराघरात अन्नपूर्णा, घराघरात आनंद.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
महावितरण कंपनीचा नागरिकांना महावितरण जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
दाखवा याला, दाखवा, येऊ द्या मध्ये, या मध्ये.
एसी पण चालू आहे, लाईट पण चालू आहे, एसी पण चालू आहे, अँटी टेम्परेचर लाईट चालू आहे, बाजूला इकडे या. लाईट चालू आहे, हा लाईट चालू आहे. धुळेकर जनता ही विजे वाचून मरते. रात्रंदिवस इथं वीज नाही लोकांना. यांचे लाईट आणि पंखे या ठिकाणी चालू आहे. हे बंद करा.
खाली डोकं वरती पाय.
बघू धिक्कार असो, धिक्कार असो, चला बसा सगळे.
जिंदाबाद, जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद. मुर्दाबाद, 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 एमएसईबी मुर्दाबाद, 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 एमएसईबी मुर्दाबाद.
धुळेकर नागरिकांना वेठीस धरणाऱ्या एमएसईबीचा नागरिकांना धुळे
आज धुळे जिल्हा शिवसेना धुळे महानगर शिवसेनेच्या वतीने वीज वितरण कंपनीचं महावितरणचं जे कार्यालय साक्रीरोडचं, तिथे आम्ही धुळेकर नागरिकांच्या वतीने तक्रारी करायला आलेलो आहे. एक आगळं वेगळं आंदोलन आम्ही इथं केलेलं आहे. वितरण कंपनी जे महावितरणचं कार्यालय यांच्याकडे आम्ही मागच्या गेल्या चार सहा महिन्यापूर्वी देखील आंदोलन केलं होतं. त्यांनी त्यावेळेस आम्हाला लेखी आश्वासन दिले होते. काही पाळले शब्द आणि काही अजून पण तसेच प्रलंबित आहेत. धुळेकर नागरिकांना हे लोक रोज वेठीस धरतात.
लाईट दिवसातून चार वेळेस जाते, दोन दोन चार चार तास लाईट जाते. वीज बिल अव्वाच्या सव्वा सगळ्यांना येते. वीज बिल भरण्यासाठी जर वीज बिल भरलं नाही तर यांच्या मुंबईच्या कार्यालयातून फोन येईल. वीज बिल भरलं नाही तर यांच्या टोळ्या वसुलीसाठी, जसं प्रायव्हेट फायनान्स कंपनीच्या टोळ्या फिरतात वसुलीसाठी, तसं वीज वितरण कंपनीच्या यांच्या देखील टोळ्या तयार झालेल्या आहेत. त्या टोळ्या दहा दहा वीस वीस लोकांच्या ग्रुपने नागरिकांकडे जाऊन वीज वसुली वीज बिल वसुलीसाठी तक्रारी करतात, दमदाट्या करतात, नागरिक अक्षरशः दहशतीत यांचे झालेले आहेत. परंतु वीज वितरण हे प्रामाणिकपणे करत नाही. काही तक्रारी, लाईट गेली, तक्रारदाराला तक्रार करायची असेल तर यांचे सर्वांचे मोबाईल बंद असतात, कुठल्याच प्रकारची तक्रार हे घेऊ शकत नाही. मागच्या काळामध्ये देखील आम्ही यांना सांगितलं होतं की जे मोगलाईचं जे युनिट आहे हे युनिट साक्री रोडला हायवेला बाहेर म्हणजे शहराच्या बाहेर आहे, ते युनिट गावात घ्या. नागरिकांना ते अडचणीचं ठरतंय, ती जाऊन नागरिक तक्रार करणार करता येत नाही आणि करायचं असेल आणि तिथे कोणी नाही मिळालं तर नागरिकांचा हिरमोड होतो, त्रास होतो. त्या त्रासापासून वाचण्यासाठी या प्रिमायसेसमध्ये रिकामे कार्यालय पडलेले आहेत, त्याच्यामध्ये ते मोगलाईचं कार्यालय शिफ्ट करा आणि तिथे त्यांना नागरिकांची सोय करा. हे सगळं सांगून देखील आजपर्यंत कुठल्याच प्रकारची कारवाई झाली नाही. हे लोकांनी ठरवून आता गणपतीच्या काळात देखील लाईटांचा फार त्रास झाला. विसर्जन मिरवणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये ना भूतो ना भविष्यतो अशी मिरवणूक, विसर्जन मिरवणूक चालू असताना, मोठे मोठे गणपती चालू असताना यांची अचानक लाईट चालली गेली. एक वेळा गेली, दोन वेळा गेली, तीन वेळा गेली. प्रचंड प्रमाणामध्ये गणेश भक्तांना त्यावेळेस देखील त्यांचा रोष गणेश भक्तांचा वाढला होता. त्याच्यानंतर आता नवरात्र आहे, येणाऱ्या काळात दिवाळी आहे, त्या सर्व हिंदू सणांना सामोरे जाताना हे लोक कधीतरी आम्हाला असं वाटतं औरंगजेबाचे कार्यालयातून धुळेकर नागरिकांना सेवा देत आहेत म्हणून त्रास देतात की काय, सेवेच्या नावाखाली धुळेकर नागरिकांना वेठीस धरतायत. पूर्णपणे वितरण कंपनीने याच्यात सुधारणा केली पाहिजे. जे कर्मचारी यांचे कामचुकार आहेत त्या कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. असं जर होत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये दोन तीन दिवसामध्ये आम्ही वेगळ्या पद्धतीच्या आंदोलनाला यांच्या पुढे येणार आहोत. यांच्याकडून ते कृपया ते आंदोलन यांच्याकडून सहन होणार नाही म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे की याच्यामध्ये तुमची सुधारणा तात्काळ झाली पाहिजे. धुळेकर नागरिकांना अव्वाच्या सव्वा बिला आलेले आहेत. आम्ही धुळेकर नागरिकांना विनंती करतो, धुळेकर नागरिकांना आव्हान करतो, तुमच्याकडे कोणी वसुलीला येणार नाही, आला तर तुम्ही तात्काळ शिवसेना जिल्हा कार्यालयाची, आमच्या पदाधिकाऱ्यांची, त्या भागातल्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क करा. वाढीव बिल आला असेल तर धुळेकर नागरिकांनी त्याच्यात सुधारणा होईपर्यंत ते बिल भरू नका, असं शिवसेनेच्या वतीने तुम्हाला आम्ही आवाहन करत आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.